जय श्री राम, जय श्री राम. बोलो प्रभु सियावर रामचंद्र की जय.
सगळ्यात मोठा ब्लॉगर, सबस्क्राईब करा.
या, इकडे या. आरती घ्या, आरती घ्या. आरती घ्या, आरती बोल.
तुम्ही हर्षूच्या चॅनलला सबस्क्राईब केलं? त्यांच्याकडे खूप सबस्क्राईब चालू आहे. आम्ही सगळ्यांना इथं वेट करतो. नाही, हे दोन्ही तसे बसले, बाकी हाय. काय बोलतस? ओ म्हणून नाश्ता घे. आधी पाहुण्या ना, मग आम्ही. काय सांगितले? आमच्या अडका स्पेशल सांगले का? आमच्या अडका स्पेशल सांगले का?
तुमच्यासाठी नाश्ता मागवला आहे. चहा पाहिजे? चहा, कॉफी?
आम्ही नाही पित. आम्ही चहा ना कॉफी नाही पित ना.
नाही, चहा कॉफी नाही पित?
नाही पित.
हे, दोन, त्याचा 2 लिटर दूध दुधाची भेटतो आपल्या इकडे.
नको नको नको.
आणि जेवल्याशिवाय जाऊ नका.
हो, चालेल चालेल. मंडळी आता आली इकडं. एक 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 जण येत लागले आता. यो लेट गँग. आम्ही कधीपासून येऊन बसले. तू एवढा लेट येतस? हा, एवढा लेट येतस तू? तुला काय म्हणजे? हा, ओ.
इंडिया नहीं.
इंडिया नहीं, आरसीबी जीत के भी हार गया है.
आरसीबी हार गया.
अरे, नाश्ता घे जा. तुझ्यासाठीच आहे सगळं काही, तुझ्यासाठीच आहे. आले आले लगेच नाश्त्याला सुरुवात. हा, फक्त खायचं येतं.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
त्याचा वेगळा कॅमेरा.
एक ब्लॉग टाकताना दुसऱ्या वर्षानंतर.
स्नॅप चालू आहे सध्या. सांग ना, सांग. अरे नको, लाजतो कशाला तू युवा?
पैसा ही पैसा.
This guy.
त्याला घ्या सांगला.
सी सी खाणारे गैंग सी खाने के लिए कुछ भी करेंगे.
मला सॉस टाकायला ठेवलं त्यांनी.
ये देखो, पर्सनल ने क्या बोलते हैं, मैनेजर हायर किया है.
फोन द्यायलाच नाही पाहिजे पहिली गोष्ट.
ठीक है.
टेक दिस. तुला अगं घे ग, खाशील तर होशील, घे तू. कसला उपवास? सकाळी उपवासला असशील बेस कसा सकाळी बिर्याणी कोणी खाल्ली? सकाळी दुपारी बिर्याणी कोणी खाल्ली? उपवास आहे ना. घ्या तू तुला. अय तू त्या बघ म्हणून तुला
दिवसेंदिवस येडी होत चालले.
अरे त्यांनीच आणले वेटर. मेणबत्त्यांची सेटलमेंट चालू आहे. बसेल का 50 लोकांचा काय नाही याचा काय. आधा.
एवढे लोक आमच्या मागे.
कितवा आहे मयंक हा? हा
तिसरी, दुसरी, दुसरी ना.
सुधर जरा सुधर.
असं म्हटलं होतं की मला एक कौटुंबिक अडचण आहे आणि दादांची अडचण असल्यामुळे मी केक देखील कापणार नाही आणि वाढदिवस साजरा करणार नाही, परंतु शिवसेनेच्या प्रथेमध्ये त्यांनी येथे येऊन फक्त औक्षण आणि शुभेच्छा स्वीकारू असे सांगितले. त्याप्रमाणे शिवसेनेच्या प्रथेप्रमाणे प्रथम मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आपण पुष्पहार अर्पण करावा आणि नंतर औक्षण.
तुम्ही खाण्यावर जोरच घेतलेस. हा खात का मजा करतोस?
आलेले आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
यांच्याकडनं होत आहे. आज केक कापण्याचा कार्यक्रम असतो, परंतु आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. 50वा वर्ष साजरे करत असताना निश्चितच ज्यांचा वाढदिवस आहे अरुण पाटील यांना आनंद होत असेल किंवा त्यांच्या कुटुंबाला, मित्रमंडळीला आणि कार्यकर्त्यांना सुद्धा आनंद होत असेल की आपल्यामधलाच एक माणूस 50 वर्ष त्याचा या ठिकाणी साजरा होतो आणि त्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहिलो आहोत. हा महत्वाचा क्षण या ठिकाणी होत आहे. तसं पाहिलं तर वय हे वाढत जाते. 50 वर्ष, 51 वर्ष, एक एक वर्ष वाढते आणि कमी होतं आपल्या आयुष्यामधनं. परंतु एक वाढदिवस साजरा करताना वय जरी वाढत असलं किंवा कमी होत असलं तरी आपण या 50व्या वयामध्ये काय काय केलेलं आहे, कोणाकोणाशी चांगले संबंध ठेवलेले आहेत, एक माणुसकी म्हणून आपण चांगलं काम करावं यासाठी आपल्या कुटुंबाकडनं, मित्रमंडळीकडनं आपल्याला प्रोत्साहनपर या शिवराज्याभिषेक आहे, हा सुद्धा एक दुर्मिळ योग आहे. त्यामुळे तारखेनुसार त्यामुळे त्यांच्या त्या वाढदिवसाला माझ्यातर्फे आमच्या पक्ष
माझा वाढदिवस म्हणजे जन्मदिवस. ह्या पृथ्वीतलावर असा एक आजच्या दिवशी उदय झाला, तो अरुणोदय. आणि मग आजच्या दिवस दुग्ध शर्करा योग म्हणताना मी असं म्हणेल की शिवराज्याभिषेक दिनी, शिवराज्याभिषेक दिनी वाढदिवस शिवभक्ताचा, शिवभक्त आहे. शिवराज्याभिषेक दिनी वाढदिवस शिवभक्ताचा, भगवा फडकवे दैनंदिनी साक्षात अरुणोदयाचा, साक्षात अरुणोदयाचा. सगळे उत्सुक आहेत माझ्याकडून कविता ऐकण्याची. मला आत्ताच माहीत पडलं एक तासापूर्वी की त्यांचा 50वा वाढदिवस आहे, म्हणून मी आलो आणि रिक्षामध्ये जी कविता लिहिली ती तुम्हाला तुमच्यासमोर पेश करतो. रिक्षामध्ये राज्याभिषेक आहे त्यांच्या जन्माचा आणि योगायोगाने आपल्या शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा दिवस. ताज पन्नाशीचा राज्याभिषेकाचा शोभे आज रोजी अरुणजी, अरुणजी. मित्र जरी असले तरी मी त्याला अरुणजी सरा म्हणत असतो, म्हणून अरुणजी शब्द आहे. पुढे पहा, पुत्र गंगाराम, गंगारामाचा पुत्र, पुत्र गंगाराम बोले जय श्रीराम, पुत्र गंगाराम बोले जय श्रीराम, नसात शिवाजी अरुणजी, अरुणजी. अरुण अंकिता संसार सरिता, अरुण अंकिता संसार सरिता, कष्टाची रोटी रोजी अरुणजी, अरुणजी. आमच्या जरा त्याकडे पहा, जरा पहा किती रुबाबदार आहेत बघा. अरे 50ची उमर गाठली अरुणजी, म्हातारे समजू नका. अरे झाडाचाही दुसरा बहर असतो, हे काही विसरू नका. आणि आता रुबाबदार माणूस, कोणाचा मुलगा म्हणजे आमच्या सर्व मित्रवर्यांकडून तुम्हाला 50च्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आणि त्यांचा 50वा वाढदिवस साजरा होतो. आनंद या गोष्टीचा होतो की केक न कापता ही अभिष्ट चिंतन साजरा होतो, याचा सर्वात मोठा गर्व आहे. कारण तुमचे वाढदिवस साजरे करत असाल ते सुद्धा ह्याच पद्धतीने कुठल्या प्रकारचा केक न कापता, कारण आपण हिंदुस्थानी आहे, आपण हिंदू आहे आणि हिंदू संस्कृतीला जे शोभेल साजेसे असेच उपक्रम आपण राबवले पाहिजे. कारण का हा ते यदा कदाचित पैशाने श्रीमंत नसतील पण स्वाभिमानाने फार मोठं श्रीमंत आहे. स्वाभिमानाने फार. त्यांचं कार्य म्हणजे फक्त माता बोलण्यापुरती नाही, गो माता, राज्यमाता, देशमाता याच्या फार सुंदर बोलतात ते. मी तर कधी कधी सांगतो, हळदी समारंभ साखरपुडे थोडे कमी करा आणि चिंतन करा, कारण लोकांना तुमचं जे व्याख्यान आहे, तुमच्याकडे जे आहे, कारण नुसतं सांगणं नाही, अगोदर ते करणं आहे आणि नंतर सांगणं त्यांचंच आहे. कारण आज देशभक्तीवर तर फारच आभार बोलतात की जो इतिहास ते सांगतात, एक चूक केल्यानंतर ती किती भारी जाते, त्याच्यावर फार सुंदर चिंतन सांगतात.
वाढदिवसासाठी देखील साहेब आले. आमच्या सर्वांच्या वतीने साहेबांना शुभेच्छा देतो. पुन्हा हा चांगल्या प्रकारे सुशोभित झाला साहेब आलेला असं मी मानतो आणि साहेबांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा पण दोन शब्द बोलावे.
राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन एक अतिशय पवित्र आणि आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा असा हा दिवस. आणि ह्या दिवसामध्ये दुग्ध शर्करा योग म्हणजे आमचे परममित्र मान्य श्री अरुणजी पाटील साहेब यांचा वाढदिवस. खरं तर दरवर्षी आम्ही वाढदिवसाला साहेबांच्या येत असतो. यावर्षी थोडंसं कार्यक्रमामध्ये बदल होऊन हा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करतोय. तर दरवर्षी गावामध्ये शाळेमध्ये वाढदिवस साजरा होत असतो आणि वाढदिवसानिमित्ताने त्या ठिकाणी जे सामाजिक उपक्रम, लोकांचा आरोग्याच्या बाबतीमध्ये आरोग्य शिबिर असेल, त्या ठिकाणी लोकांना मोफत औषधं असतील, त्यासोबत वृक्षारोपण जे अनेक वर्ष आणि त्यांनी दिलेली झाडं हे आम्ही देखील नेऊन वाढवलेली आहेत. तर त्या गोष्टीचा आजच्या दिवशी कुठेतरी कमतरता जाणवते आहेत ना, तर ती झाडं निश्चितपणे आपल्याला देखील मिळतील. आपण देखील ते वृक्षारोपण करून त्यांचं संगोपन करून ते झाड जसं वाढेल त्याप्रमाणे सन्माननीय अरुणजी पाटील साहेबांचं आयुष्य देखील वाढणार आहे आणि ते काम आपण सर्वजण निश्चितपणे करणार आहोत. या वाढदिवसाला खऱ्या अर्थाने खूप खूप अभिमान आहे. मी आजच्या दिवशी त्यांना शुभेच्छा देताना एवढंच सांगेन की आपला आज 50शी आम्ही साजरी करतो, आम्हाला 100 साजरी करण्याचा भाग्य देखील लाभावा आणि 100 साजरी करताना आम्ही देखील उपस्थित असावं. तुम्ही 102 होईल. निश्चितपणे त्यांना ते 100 आपण सर्वजण साजरी करूया अशा पद्धतीची आम्ही शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून सामाजिक, धार्मिक, लोकांच्या आरोग्यासाठी सर्व ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत समाजासाठी त्या सर्व गोष्टी त्यांच्याकडून होत राहतील. त्या कामामध्ये फार नाही परंतु आमचा खारीचा वाटा त्यांच्यासोबत निश्चितपणे असेल. आपण सर्वजण त्यांच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. खरं तर या वाढदिवसाच्या माध्यमातून जे सामाजिक उपक्रम आहे, झाडं आलेली आहेत, दरवर्षी आपण केक कापून किंवा त्या ठिकाणी सामाजिक उपक्रम किंवा बाकीच्या गोष्टी करून वाढदिवस साजरा करतो. यावर्षी त्यांनी एक चांगला पायंडा पाडलेला आहे की वाढदिवसाला केक कापणं हे या ठिकाणी त्या बंदी करून केक न कापता आपला वाढदिवस पुन्हा एकदा सामाजिक कार्यातून साजरा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. निश्चित आपण सर्वांनी तो आदर्श पुढे घेऊन कदाचित जमलं तर आम्ही तो प्रयत्न करू आणि तशा पद्धतीचा आपल्या संस्कृतीला शोभणारं वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूया. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ते तुम्ही तिकडनं पकडा, मी येतो.
धन्यवाद. हा साडू, बोला ना. हा साडू. हा साडू, कार्यक्रम चालू आहे का? हा हा, धन्यवाद धन्यवाद. आई एकविरा आंबा हापूस केसर अशा. धन्यवाद. हा महाराज घ्या. एक महाराजांचा फोटो काढा. हा महाराजांच्या रिक्षामध्ये जाऊ दे. एक आंबा तुमच्याकडे जागा आहे, बाकी लोकांना देऊन फायदा नाही, जागा नाही. हो, पूर्वी एक जागा रे गगे साहेबांना, गगे साहेब या ना तुम्ही इकडे ना 2 मिनिटं या इकडे. हा, एक यांचा फोटो घ्या. हो, तुम्हाला पण गगे साहेब घ्या. गगे साहेबांना जायचं. इकडे बघा.
खुशी हुई। और हम ऐसे तो अरुण भाई के बारे में आप सभी जानते हैं और बहुत यूनिक प्रोग्राम करते हैं, मतलब वो जो करते हैं कुछ विशेष रहता है। और गणपति हम कहीं भी गए नहीं भी गए, लेकिन कोड़ी गांव के गणपति हम जरूर देखने जाते हैं, क्योंकि और कारबाव में भी हमने बच्चों का प्रोग्राम रखा, वहाँ भी बुलाए तो वहाँ भी इतना दूर आए, वहाँ भी बच्चों को कुछ शिक्षाएं दी और बच्चों को कुछ खिलाया पिलाया। इसलिए ना ऐसे समाज सेवाएं उनके तो बहुत होते हैं।
काय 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 हे काय असतं? काय असतं हे?
चार म्हणजे चार.
RCB हारली त्याचा बोल. हारली समज तू, ती हारली समज, ती हारली. विराटने नाही आणली ट्रॉफी, विराटने नाही ट्रॉफी आणली ती. विराट कोहलीच्या एक ट्रॉफी नाही निघली, एक ट्रॉफी नाही निघली. शेट, एक ट्रॉफी. तुला काय प्रॉब्लेम आहे?
हा, शायनिंग मारत. काय प्रॉब्लेम आहे? जा ना. से हाय, से हाय. मयुरेश राहिला राहिला राहिला. सगळ्यात मोठा ब्लॉगर, सबस्क्राईब करा दक्ष शिंगो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
व्हिडिओ टाकायला लागेल ही तुझी. सकनेगिरी करत, मुद्दामून करत ते.
या गाडी नाश्ता करा या. माझा बघा नाश्ता दाखव. बड्डे महत्वाचा आहे, नाश्ता महत्वाचा आहे.
बर्थडे महत्वाचा आहे, नाश्ता तुला म्हणजे तुझं सगळं एक नाही कापायचा.
नाश्ता. केक केक कुठं कापले? केक तर मिळता केक.
सगळे अख्खे गावाचे लेट येणारी लोक. सगळं झाल्यावर, सगळं झाल्यावर अख्खा गाव येऊन गेल्यावर येतात. पण थेट हे थेट नाही बोलत, याला थेट नाही बोलत. ही हिच्या फक्त वाता का फक्त हेच करता येत, फक्त हेच करता येत.
गाडी पाठवली का तुम्ही आम्हाला? गाडी नव्हती.
सगळ्यात मोठी पाहुणी, सगळ्यात मोठी पाहुणी.
सगळ्यांची छोटे पाहुणे.
तुझा काहीच काम नाही, तुला बोलवले कोणी? जा, चल निघल नाही जा. थांबवणार नाही. आता जस्ट आली ना, लगेच भूक लागले. आता ही जस्ट आले, तू पण जस्ट आले. आता 5 मिनिट शायनिंग मारतेस काय? आल्या आल्या सुरू नको मी तरी भूक लागले. सगळ्यात मोठा ब्लॉग विनीत शिंगे, विनीत शिंगे याचा पण चॅनल आहे, चॅनल आहे याचा.
प्रमोशन करणार मला.
तू व्हिडिओ टाकतोस का?
आता जर सबस्क्रायबर वाढलं माझं तर मग विचार करीन.
मग? आता कुछ भी. बघ हे शाहरुख खान इकडे बघ. काय काय बोलतस?
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचा 50वा बर्थडे.
पण आम्ही जोरात नाही केला बर्थडे. आम्ही असं अभिष्ट चिंतन ठेवलाय फक्त. आम्ही केक वगैरे नाही.
जोरातच आला.
हे काय जोरात झालं इथं? काय केक पण नाही, काहीच नाही.
ये ना, तुला कापूया आपण.
तुला कापू ना, नुसते अड्डे आहे तुझ्यानंतर.
कोल्हापूर.
अरे तू कशी बर सगळ्यां लेट गाडी मिताली सांची.
तर मग इकडे मोबाईल फुटला असता.
प्लेन आता उतरलाय मितालीचा.
चॅनलचं नाव काय?
काय माहिती माझं नाव काय.
अरे प्रमोशन करायला मी बोलतो ना, मी कोणता फुकट प्रमोशन करत नाही.
हो सगळ्यात.
2000 रुपये घेतो.
हा ते पण आहे.
तरी किती खाशील?
पेड प्रमोशन
तरी देत नाही पार्टी, देत नाही तरी पण.
मी बिल्ड केलेलं आहे. प्रमोशन करू का नको?
कर ना.
सांग ना, नाव सांग ना त्याला नीट.
Harshali patil तुझा काय असेल? हा थांब काय.
नमस्कार मित्रांनो, Harshali patil या चॅनल सबस्क्राईब करा प्लीज.
हा
रिक्वेस्ट करतो तुम्हाला, सबस्क्राईब करा. जाम गरज आम्हाला सबस्क्राईबरची. इथं आमच्यावर ना जाम तंगी लागले.
दक्ष शिंगोल्याचा सुद्धा आहे, त्याला पण सबस्क्राईब करा.
माझा छोटा चॅनल आहे, पण माझ्यापेक्षा मोठा चॅनल
सगळ्यात मोठा चॅनल आहे, सगळ्यात मोठा चॅनल दक्ष शिंगोल्याचा आहे.
हर्षूचा मोठा चॅनल हवा अशी माझी स्वतःची इच्छा आहे.
सगळ्यात मोठा चॅनल दक्ष शिंगोल्याचा.
असू दे, पण माझी इच्छा आहे का हर्षू मोठा चॅनल व्हावा म्हणून.
बाई
लाईक.
झूम नाही केला समजलं.
करतो तू व्हिडिओ खराब होतो. कूलर खोलत लावला.
जय श्रीराम. बोलो प्रभु सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, सत्य सनातन हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की.
घे नाही तर बोलशील सोने गेली म्हणून. घे ग, अगं पडला बघ. नीता अंबानी स्पेशल फूड आहे त्याच्यान.
म्हणून घेत नव्हतो. एक हे तुझा रिटर्न
दे मग. अरे घे. किती ती घाई. काय हसून हसून माझा फ्रेंड आहे.
अरे हिचा ना कंटेंट आहे हसून.
किती आहे तो तुझा?
वेफरसाठी हलकट झाली.
किती हलकटपणा चालू आहे.
कपड्यावर तर बरं आहे केचप.
या बघ काय पाठवले यांनी येड्यांची बाजू. माझं दिसणार पण नाही. आपलंच पाठवले. अरे यार, तू मलाच का शूट करतो?
मागायला आले डायरेक्ट नाश्ता. खा ना, खा खा, असू दे, खा खा.
अरे कवरी खातो, कवरी.
दोन पकड्या खाल्ली.
माझा पण तिनेच घेतला.
अरे इथलं मागे.
या तरी सोडा, इथं या तरी सोडा.
ए, हा, काय बोलायचा?
इथं तरी सोडा. इथं तरी सोडा यार.
इकडं यांचा खायचा चालू आहे ना, तिथं लोक शुभेच्छा देत. बस ना.
खावा नाही.
किती खायचा?
इकडे लपायला यावा.
किती किती खायचा? हा, एवढा खायचा माणसाने का फोटो काढायच्या वेळेपर्यंत. मार मार, तू मार त्याला, मार.
असा मारी ना आई शपथ डोळा टाकशील तर अशी तरफडतील. चला घरी चला. बारीक असतात, बारीक.
आता बोला जेवण आमच्या घरी या आता. आता ईशा घरी
नाही नाही,
अ घरी या घरी.
आमच्या घरी चाललो.
विषय विराट कोहलीचा आहे, बोल तू.
तू बोल, काय बोल.
तू काय, तू कवापासून ओळखतो रे विराट कोहलीला? कवापासून ओळखतस? पैदा झालता का?
18 पासून.
हा
वर्ष झालं.
कौश मग कौशा कौशा विराट कोहलीला हो.
तेव्हापासूनच.
अरे पण त्यांनी एवढ्या वर्षांनी एक ट्रॉफी नाही जिंकली. हा ना, शानपणा करतस तू.
हा मग काय?
ना काय शानपणा करत?
रोहित शर्माने 5 ट्रॉफ्या जिंकल्या.
हा मग त्याला अकलला नाही, त्याला अकलला नाही, समजलंस का?
अकलला का कॅप्टन?
बिर्याणी गँग. अगं जेवा ग. ती प्राची बघ कशी मस्तपैकी जेवते.
आणि कामचोर बोलतो.
वाटतोय मी.
हिला कांड्याने आणला वाढ तर बोलतो मी.
मोबाईल काय झालं आता जबाबदार तुम्ही.
हर्षूच्या ब्लॉगमध्ये जरा थंडा होते मग बोलतो, जरा एनर्जी ठेवते आधी. हर्षूला थंडा घालतो.
ही बघ, काम करतं बिचारी. हर्षू, हर्षू. त्याला कोण देऊ नका बिर्याणी.
मोबाईल मध्ये आहे.
घे. अरे 50 रुपये काटो.
हर्षू यांनी थंडा केला तर आपण बोलू. त्याने खूप प्रेमाने
लग्नाला किती महिने झालं?
प्रेमाने आपल्याला
इथे भाऊ, लग्नाला महिना किती झाले?
त्याला विचार ना, आपल्याला थोडी माहिती.
डिसेंबर मध्ये लगीन झाले.
आणि अशा
6 महिने झाले तरी अजून पार्टी
आहे, त्याला पार्टीची इच्छा होती तर
मी यांची व्हिडिओ घेतो, या माझी व्हिडिओ घेतात.
थांबा ना जरा बाजू.
कोणला झाला लगीन तुझा? बस झाला.
ए, काय बोलतो हा?
बहिणीसला राग आला, बहिणीसला राग आला.
पार्टी नाही भेटली साधी, लगीन झालं तर.
त्यांनी ऑन कॅमेरा बोलायचं, तुम्ही थोडं 4 रुपयाला खायला असेल घालून आला.
आता ह्यो बोलला, मी
बिर्याणीला आजम होणार. बिर्याणीला आजम होणार.